स्वामी हो.
एक नृत्य दिग्दर्शक, चार दशके गाजवणारे, मराठी, हिंदी, बंगाली, पंजाबी, भोजपुरी अशा अनेक भाषिक चित्रपटांचे नृत्य दिग्दर्शन केलेले सुप्रसिद्ध नृत्य दिग्दर्शक कैलासवासी सुबल सरकार. आठवणीतले सुबलदा.
नमस्कार, सुस्वागतम. आठवणीतले सुबलदा या आमच्या टॉक शोमध्ये आज आमचं स्टुडिओ खूप असं प्रसन्न वातावरणात आलेलं आहे. खूप सगळ्यांना मूड आलेला आहे सुंदर, कारण तसं एक मोठं व्यक्तिमत्व आज आपल्यासमोर आहे. गेली साठ वर्ष चित्रपट क्षेत्रात as a director, as a actor, as a producer त्यांचं एक नावच, असं म्हणतात ना, बस एक नाम ही काफी है. त्यामुळे मी काहीही न बोलता डायरेक्टली welcome Mahesh Kothare दादा.
नमस्कार, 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 नमस्कार.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. बाबांबरोबर तुमचे जे काही संबंध आहेत ते पूर्ण जगजाहीर आहेत, तर सुरुवात कशी करूया?
ॲक्च्युली सुबलदांची आणि माझी पहिली जी भेट झाली तो एक चित्रपट होता गुपचूप गुपचूप. म्हणजे माझ्यातला माझ्या मला डान्स करायला लावणारे हे सुबलदा, कारण मला त्याच्या आधी मी पिक्चर्स दोन तीन केली होती, पण त्याच्यामध्ये मला काय डान्स जमला नव्हता.
अच्छा
पण सुबलदानी माझ्याकडून तो डान्स करून घेतला. मला अगदी मला म्हटलं नाही तुला जमणार, तुला जमणार, तू करू शकतोस, असं करून माझ्याकडून त्यांनी गुपचूप गुपचूपमध्ये एक डान्स सिक्वेन्स केलं. ते गाणं खूप गाजलं सुद्धा आणि याच्यात खूप डान्स केले मी.
अच्छा,
आणि that is of course because of Subalda, no doubt about it. सुबलदांचं आणि माझं तसं एक तेव्हाच ट्युनिंग जमलं होतं, एक ब्रिलियंट ट्युनिंग जमलं आमचं. पण अनफॉर्च्युनेटली काय झालं माहिती आहे, जेव्हा मी माझं स्वतःचं प्रोडक्शन सुरू केलं धूमधडाका, ते सुबलदा अवेलेबल नव्हते. सुबलदांच्या तारखाच नव्हते. सुबलदा त्यावेळेला इतके बिझी होते ना, म्हणजे सुबलदा हा बंगाली माणूस असूनसुद्धा ते खरे मराठीच होते, ते अक्षरशः प्युअर मराठी बोलायचे आणि इतके मराठी चित्रपटात ते बिझी होते का त्यांना त्यांची त्यांची डेट मिळणं म्हणजे फारच मुश्किल होतं. तर मला अनफॉर्च्युनेटली मला धूमधडाका सुबलदा मिळाले नाहीत. तेव्हा माझे एक दुसरे आमचे मित्र आहेत प्रवीण कुमार म्हणून, त्यांनी माझा डान्स कोरे कोरिओग्राफ केला आणि मग ते प्रवीण कुमार आल्यामुळे मग दे दणादण पण त्यांनीच केलं.
बर.
आणि मग धडाकेबाजला पण मला वाटते धडाकेबाजला पण नाही, धडाकेबाजला सुबलदा आले परत.
आणि एक चित हां,
धडाकेबाजच्या आधी थरथराट झालं, थरथराटमध्ये सुबलदा पुन्हा माझ्याकडे आले. म्हणजे ते अरविंद सामंतनी त्यांच्या तारखा घेऊनच ठेवल्या होत्या आणि अरविंद सामंत प्रोड्युसर होता त्याचा, मी प्रोड्युसर नव्हतो. आणि मग तिथे मग ते गाणं चिकी चिकी बुबुम बुम, ते फेमस गाणं आहे, ते ते फेमस सुबलदानी मला स्टेप दिली होती ना, कमाल होती.
अच्छा, ते गाणं.
मी जसं म्हटलं का सुबलदांची माझी पहिली भेट झाली ते गुपचूप गुपचूप चित्रपटामध्ये, तेव्हा ते त्यांची माझी जी पहिली भेट आहे ना ती अगदी इंटरेस्टिंग आहे. म्हणजे त्यांनी डान्स रिहर्सल घेतली होती आणि ते डान्स रिहर्सलच्या बाबतीत फार
आग्रही.
आग्रही असायचे, कारण रिहर्सल झाल्याशिवाय आम्ही सुरू करणार नाही. मग आर्टिस्ट नसलं तरी ते रिहर्सल करायचे. नॅचरली त्यांना पण कळतं ना गाणं कसं टाईपचं जाणार आहे. आणि त्या रिहर्सलला मला त्यांनी बोलवलं होतं. आणि म्हणजे दादा सुबलदा हे खाण्याचे किती शौकीन आहेत ह्याच्यावरून तुला कळेल. तर ते स सकाळी सुरू झालं सगळं, रिहर्सल केली आम्ही बराच वेळ. मी तर थकूनच गेलो होतो. मला बोलले आता लंच ब्रेक, तुला काय पाहिजे मागव, तुला काय मागू? तर मी नाही नाही मला काय नको, मी ब्रेकफास्ट करून आलो आहे असं तसं. मी तर खाणार. आणि त्यांनी माझ्यासमोर फिश, त्याचं ते पॉम्पलेटची पुछडी आणि ते करी आणि राईस, म्हणजे माझा तोंडाला असं पाणी सुटलं.
अच्छा.
म्हणजे मी का नाही मागवलं. <laughs> तर दादा आमच्या घरी पण जेवायला यायचे ना.
हां.
आणि दादांची मिसेस होती ना, म्हणजे त्यांची वहिनी, त्यांना आम्ही ती बाणी म्हणून तिला तिला बाणी म्हणायचे ते, ती जेवण मस्त करायची.
हां. बाणी.
आणि बंगाली फूड त्यांच्या घरी, दादांच्या घरी गेल्यानंतर जे बंगाली फिश मिळायचं ना, रोहू माश, आणि वाह ते बंगाली करी आणि बंगाली डेलिकसीज मजा यायची खायला. So Dada was a very person very much fond of food.
याच्यामध्ये मी एक छोटंसं सांगेन, तुम्ही फिशचं म्हणालात म्हणून. बाबा पहिल्यांदा मच्छी आणायला जायचे, म्हणजे त्यांना खूप आवड आहे आमच्या परळचं फिश मार्केट.
हो.
एक दिवशी आले, तावातावाने पिशवी फेकली, ह्याच्यापुढे मी कधी जाणार नाही. तर अ, आई म्हणाली प्रॉब्लेम काय झाला? तर म्हणे काय नाही, मी तिच्याबरोबर भाव केला तर ती बोलते मग मच्छी कसा कशाला नेतो, साल्टी घेऊन जा, साल्टी घेऊन जा. <laughs> त्याच्यानंतर त्यांनी कधी पण मच्छी नाही घेतली.
<laughs> पण मला आठवते दादांचं त्यांचं जे परळचं घर होतं ना, खूप सुंदर होतं.
<laughs>
त्याला अशी गच्चीसुद्धा होती एक छानपैकी.
अच्छा, हां, छान. हां.
आणि दादा आम्ही तिकडे बरेच वेळा मैफिली जमल्या आमच्या.
अ, <laughs>
आणि आणखीन एक सांगायचं म्हणजे दादांचं आणि दादानी आदिनाथकडून काम करून घेतलं. आदिनाथचा पहिला चित्रपट माझा छकुला, त्यांनी कधी त्यांनी कॅमेरा फेस नाही केलेला. आणि त्यालासुद्धा मी स्टार्टला गाण्यानेच केला. आणि ते गाणंसुद्धा आदिनाथ आणि आपली निवेदिता सराफ, आणि तिचं ते गाणं आणि ते माझा छकुला माझा सोनुला, ते जे गाणं आहे ब्युटिफुल गाणं आहे ते.
सराफ, अच्छा. आणि ते चित्रपट पण खूप सुंदर.
आणि ते चित्रपटामध्ये दोनदा येते ते, एकदा सॅड सॅड व्हर्जन पण आहे, ते सॅड व्हर्जन पण दादानी केलं. ते इतकं छान केलं दादानी ना. आणि दादानी आदिनाथकडून काम करून घेतलं. आदिनाथ तेव्हा नवीन होता ना कॅमेरासमोर, तेव्हा तो सारखा हसायचा. मग तेव्हा मी ओरडलो होतो त्याला, हसू नकोस, not a joke going on here. दादा बोले भाई असं नाही, मी करतो ना, तू डोंट वरी, मी करतो, तू बस तू बस, मी करतो बरोबर. <laughs> तर त्याच्याकडून काम काढून घेतलं दादानी.
<laughs> आणि मला वाटतं आणि त्याच कंटिन्युटीमध्ये मला वाटतं तुम्ही पण मला आदिनाथसाठी त्याच्या शाळेमध्ये एक मला मोठं काम दिलं होतं.
हो, आणि त्यावेळेला ॲक्च्युली दादानाच मी सुबलदानाच विचारलं की सुबलदा, आदिनाच्या शाळेमध्ये एक डान्स प्रोग्राम आहे, तर मला तुम्ही तर ऑफकोर्स तुम्ही तर फारच मोठे आहात, तिकडे काही डान्स शाळेचा तुम्ही नाही करणार, पण तुम्ही सांगा ना मी काय करू.
ॲन्युअल गॅदरिंग. गॅदरिंग होती. हं.
अरे माझी मुलगी आहे ना किशू, ती करेल, तिला सांग तू मी सांगितलं म्हणून.
<laughs> आणि आदिनाथने किती सुंदर ते झेंडा घेऊन अगदी मस्त काम.
<laughs> पण ती तू तू होती म्हणून तू त्याला लीडमध्ये ठेवलंस.
अरे नाही, That was from your side that work.
पण खूप छान.
मस्त. <chuckles>
आणि दादानी म्हणजे पद्मिनी कोल्हापुरे तिला आम्ही परत आणली इंडस्ट्रीत विथ चिमणी पाखरा. तेव्हा पद्मिनी कोल्हापुरे बरोबर त्यांनी जे काम काढून घेतलं, डा डान्स नाही पण ते जे मुवमेंट्स होत्या, इंटरॅक्शन, ती गाण्यामध्ये सगळी ती गाणी, त्याच्यात एवढी गाणी होती ना, माझा सोन्याचा संसार जसा राजा काहीतरी असं ते गाणं होतं.
इंटरॅक्शन किंवा
आणि दादानी ते नुसतं म्हणजे दादांच्यावरती मी सोडलं होतं, दादा तुम्ही हे गाणं. आणि मला ना म्हणजे मला असं एक होतं का मी डिरेक्टर म्हणून खूप पिक्चर्स केली, पण मी कधीही गाणी पिक्चराईज नाही केली. म्हणजे गाणं जरी त्याच्यात डान्स नसला आणि ते असं नुसतं जरी बॅकग्राऊंडचं गाणं जरी असलं तरी मला कोरिओग्राफर लागायचा आणि सुबलदा लागायचे, सुबलदा यायचे माझ्यासाठी. <laughs>
आय अ, हे एक विचारायचं होतं, की आधी जेव्हा गाणी रेकॉर्डिंग व्हायची ना, त्यावेळेला प्रथा होती की कोरिओग्राफर्स पण अ, रेकॉर्डिंगला जायचं. तर तुमच्या बाबतीत तसं काय होतं का? बाबा यायचे का कधी रेकॉर्डिंगला वगैरे?
एक मिनिट,
<clears throat>
I will tell you something about an incident in Dhadakebaz.
अच्छा.
ते धडाकेबाजची गाणी, धडाकेबाज हा पहिला चित्रपट सिनेमास्कोप आणि फोर ट्रॅक स्टिरिओफोनिक साऊंडमध्ये होता तो, त्यामुळे फोर ट्रॅक साऊंड सिस्टीम आणि गाणीसुद्धा मी रेकॉर्ड केली ती स्टिरिओ केली. ते मराठीतली पहिली स्टिरिओ कॅसेट जी आली ती धडाकेबाजची आली आणि स्टिरिओ गाणी गाणी करायची होती म्हणून मी दादांना गाण्याच्या सिटिंगला बोलवलं होतं. आणि दादा सुबलदा सिटिंगला आले होते, मी, अनिल मोहिले, प्रवीण दवणे आणि सुबलदा, आणि आम्ही बसून ती गाणी वर्कआउट केली. आणि सुबलदांच्या बरोबर दादा दा सुबलदा अनिल मोहिलेंबरोबर बसले आणि त्यांनी सांगितलं का मला इथून असे ड्रम्स वाजले पाहिजेत, इथून मग ते मृदुंग वाजेल, असं धडाधडम धडाधडम, आणि ते त्या फोर ट्रॅकमध्ये जे मजा येईल ती दादांनी तिकडे म्हणजे सिटिंगमध्ये आणली होती. हे दादांचं एक वैशिष्ट्य आहे. म्हणजे दादासुद्धा तेव्हा फर्स्ट टाईम, म्हणजे मला वाटत नाही दादांनी आधी कुठे सिनेमास्कोप पिक्चर केला असेल किंवा फोर ट्रॅक स्टिरिओफोनिक साऊंड किंवा इव्हन स्टिरिओफोनिक गाणी दादांना, पण दादांचं ते विजन होतं आणि म्हणून मला दादांवरती विशेष प्रेम होतं.
नाही, नाही.
He was a man I could rely upon.
<chuckles> So great.
<laughs>
कदाचित ती त्यांची सुरुवात असेल त्याच्या वाट नंतर वाटतं तराना म्हणून त्यांनी एक हिंदी फिल्म केली.
हां
ती पण सिनेमास्कोप होती आणि त्याच्यामध्ये काहीतरी अ, वीस के चोवीस गाणी होती.
हो,
पण मग ते कदाचित सुरुवात तुमच्या ह्याच्यातनं झाली तेव्हा.
मला आठवते दादांनी धडाकेबाजमधलं ते ही दोस्ती तुटायची नाही जे गाणं आहे आमचं, ते रस्त्यावरती आम्ही शूटिंग केलं रस्त्यावर. तेव्हा ते गाणं आम्ही, ते सुद्धा गाणं आम्ही तीन दिवस घेतले गाणं पिक्चराईज करायला. आणि ते गाणं रस्त्यावरती कुठे आम्ही थांबायचे, कुठे दादा बोलले इकडे अच्छा आहे, इधर हे लोकेशन आहे महेश, इकडे करूया.
म्हणजे मुंबईतच का हे?
नाही कोल्हापूर, एव्हरीथिंग इन कोल्हापूर.
अच्छा.
दादांचं एक आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे त्यांना ना लोकेशन खूप चांगलं लागायचं.
ते म्हणायचे का कुठेही तू सांगशील मी नाही करणार, मला मग लोकेशन बघायचं आहे. मग ते स्वतः गाडी घेऊन जायचे, लोकेशन शोधून घ्यायचे, लोकेशन बघून यायचे, म्हणायचे महेश आपण इथे इथे आणि इथे इथे करायचं.
सो
<laughs> हे दादाचं एक ग्रेटनेस होता. म्हणजे दादा म्हणलं, दादाला म्हणलं दादा इथेच करून टाका ना. तर माझा एक असिस्टंट होता गुजराती, तो म्हणाला दादा इधर करो ना, हे बोगनवेला आहे शालिनी स्टुडिओमध्ये, इथं बोगनवेला. म्हटलं पागल, एक लाफा मारीन तुला, बोगनविला आहे. <laughs> ते कॉम्प्रोमाइज नाही करायचं दादा, he never used to compromise.
हो.
त्यांच्यावर काम करायला खूप मजा आली. आणि ते दादा सुबलदा असले ना काही कसा कॉन्फिडन्स यायचा मला. Subalda was a great person, he was a great very nice person to be with. त्यांच्या त्यांच्याबरोबर खूप मजा यायची गप्पा करायला सुद्धा. आणि ते कामामध्ये अगदी प्रोफेशनल होते आणि त्यांनी माझ्याकडून खूप छान डान्स बिन्स करून घेतला. त्यामुळे महेश कोठारे त्याला डान्स येत नसताना त्याला डान्स येतोय असं त्यांनी दर्शवलं.
So sweet.
<laughs> आणि डान्स मला येतोय याची ॲक्टिंग करायला त्यांनी मला शिकवलं.
मस्त. अरे काही <laughs> आणि मला खरंच आनंद वाटतो की तुमच्या पिक्चरने त्यांचं म्हणजे एक त्यांचा शेवटचा चित्रपट होता पछाडलेला, आणि त्याच्यातलं ते गाणं मला भूतानी पछाडलं.
<laughs> पछाडलेला. त्याच्यातली सगळी गाणी त्यांनीच केली. त्याच्यात तीन गाणी होती, नाही सॉरी, त्याच्यात दोन गाणी होती आणि दोन्ही गाणी त्यांनी केली होती.
हां,
मला भूतानी पछाडलं आणि एक तिघा फ्रेंडचं, तीन फ्रेंडचं गाणं होतं.
गाणं होतं हो ते पण त्या ते त्यांचं शेवटचं गाणं म्हणजे कुठेतरी सुरुवात.
<laughs>
आणि तुमचं ट्युनिंग म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे की बरं.
आणि सुबलदा असे एक म्हणजे एक भरोश्याचं ठिकाण होतं का, सुबलदांच्या हातात गाणं दिलं का गाणं ते प्रॉपर करणार आणि ते गाणं मस्तच होणार ही गॅरंटी होती. <laughs>
आणि फॅमिली रिलेशन्स पण तुमचे खूप सलोख्याचे होते.
खूप छान होते. सुबलदा आमच्याकडे बरेच वेळा घरी यायची, तुम त्यांच्या घरी आम्ही बरेच वेळा जायचे जेवायला.
परळचं घर आणि तुमचं त्यावेळचं दादरचं घर.
हो, ते परळला होते, आम्ही दादरला होतो.
दादरला. एखाद्या चित्रपटातलं म्हणजे बीइंग अ कोरिओग्राफर आणि तुम्ही तर प्रोड्युसर आहात, डिरेक्टर आहात, तर आम्ही बरंच ऐकलंय की ते सेटवर खूप अशी दमदाटी आणि ते वातावरण अगदी कडक करून ठेवायचे, त्याबद्दल काय आठवण?
हो, नाही, त्यांची एक आठवण म्हणजे मला दे दणादणच्या वेळेला आठवते, सॉरी दे दणादण नाही, धडाकेबाजच्या वेळेला का एक स्टेप होती आणि ती मला काही केलं जमत नव्हती आणि ती मी मग टेकमध्ये सुद्धा रिटेकवर रिटेक झाले, रिटेकवर रिटेक, रिटेकवर रिटेक, साधारण सात आठ टेक झाल्यानंतर सुबलदाला कोणीतरी येऊन सांगितलं, त्यांच्या असिस्टंटने येऊन सांगितलं दादा आपण स्टेप बदलूया.
हं. हं.
तो म्हणलं नाही महेश ती स्टेप करणार. <laughs> आणि त्यांनी मला ती करायला लावली, ती झाली.
अच्छा. आणि ती झाली का मग?
मला वाटते दहा अकरा का बारा रिटेक ओके झाला, टेक ओके झाला.
<laughs> पण ती झाली.
तर सुबलदाच्यावर खूप मजा यायची. आणि सुबलदा कसे आहे, त्यांचं आणखीन एक होतं म्हणजे वैशिष्ट्य म्हणजे ते खूप देवभोळे होते. शुक्रवारी त्यांचा उपवास असायचा, म्हणून शुक्रवारी सुबलदांसाठी साबुदाण्याची खिचडी आणि केळी हे ठेवणं मस्त होतं.
अरे वा, हे <laughs> हे मला नव्याने आज कळतंय.
<laughs> दर शुक्रवारी त्यांचा उपवास असायचा.
<laughs> अच्छा.
शुक्रवार संतोषी मातेचा उपवास करायचे ते, <laughs> असं मला वाटतंय, कारण शुक्रवार तोच असतो ना.
हो. <laughs> तोच असतो.
<laughs>
नाही, सकाळी त्यांचं एक असायचं, एक पाच मिनिटं अगरबत्ती करून ते बंगालीमध्ये एक अ, आमच्या देवाचं बोलायचे आणि त्याच्यानंतर मग ते कामाला लागायचे.
मला आठवते चिमणी पाखरं आम्ही एक चित्रपट केला चाटेंसाठी, आणि त्या चित्रपटामध्ये जवळजवळ मला वाटते सात का आठ गाणी होती आणि ती गाणी सलग मी शूट केली.
चाटेल.
मी सांगितलं गा आता गाणी आपण स्टार्ट करूया, गाण्यांनी सुरुवात करूया, आणि गाणीच करत राहिलो आम्ही. आणि दहा त्यावेळेला सुबलदा माझ्याबरोबर जवळजवळ पंधरा दिवस होते एकत्र आम्ही, फिफ्टीन डेज.
कुठे हो- होतं? मुंबईतच का?
मुंबईतच, नाही मुंबईत नाही, कोल्हापूर.
कोल्हापूर. हो.
माझं काम सगळं कोल्हापूरलाच झालं ना जास्त करून मेजर.
त्या काळात.
कोल्हापूर ही माझी कर्मभूमी आहे.
अरे!
<laughs>
<laughs> तर म्हणजे तो एक मोठा पिरियड तुम्ही पंधरा ते वीस दिवस.
येस, एकत्र त्यावेळेला होतो आणि खूप मजा आली. आणि दादांचं शिस्त स्वतःची होती. He was very strict about timings. ते सकाळी नऊची शूट म्हणजे साडेआठला हजर असायचे आणि मग ते सगळा तो सेटअप बेटअप करून रेडी असायचे. आणि मग मी साधारण पावणे नऊपर्यंत पोहोचलो का मग लगेच चालू. <laughs>
तुम्ही तर एकत्र तुमची गट्टी होतीच. पण अ, शूटिंग नंतर किंवा शूटिंगच्या दरम्यान काही अशी धमाल वगैरे? <chuckles>
कसं या शूटिंगच्या दरम्यान खूप धमाल व्हायची, शूटिंग नंतरसुद्धा खूप धमाल व्हायची.
अच्छा.
पण त्यांचं एक त्यांची एक गंमत अशी होती का ते मराठी बोलायचे, पण त्यांचं एक मराठी बोलण्याची एक विशिष्ट पद्धत होती आणि मग ती पद्धत त्यांची त्याच्यामध्ये खूप गमती व्हायच्या. म्हणजे मला आठवते एक गाण्याचं पिक्चर शूटिंग चाललं होतं आमच्या, लेक चालली सासरला, आणि त्याच्यामध्ये तिकडे ती लहान मुलं पण होती. आणि ॲक्च्युली ते आले, दादा आले आणि ते बोलले अरे बाबा नागडा पाहिजे, नागडा नागडा नागडा. तर तो बिचारा नागरा आमचा जो असतो ना रेकॉर्डिंग मशीन, तो नागरा घेऊन आला.
रेकॉर्डिंग.
हा सर कुठे पाहिजे नागरा? अरे नागडा, ह्याला नागरा, तो नागरा बोलले, सॉरी दादा बोलले नागरा पाहिजे, नागरा.
नागरा.
म्हणजे ते ड नव्हते बोलत, ड ला र बोलायचे.
ड ना? र.
तर नागरा पाहिजे, नागरा, तो नागरा घेऊन आला. बोला ह्याला नागरा पाहिजे लहान मुलाला, लहान मुलाला. ही त्याची गंमत होती.
त्यांना ळ आणि र त्याचं ल नाही बोलू शकायचे ते.
येस येस, ते ते गमतीदार त्यांचं. पण ते बोलायचे प्युअर मराठी, हां, फक्त त्यांचं काही काही शब्द इकडे तिकडे व्हायचे, पण अदरवाईज ते मराठी फार सुंदर बोलायचे. आणि मला आठवते
हं.
शाहीर अमर शेखचे खूप मोठे भक्त होते ते, कारण शाहीर अमर शेखचे मला वाटते ते शिष्यच होते त्यांच्याकडे, त्यांना ते गुरु मानत होते शाहीर.
हां. हां, म्हणजे ते कलापथक त्यांनी जॉइन केलेलं अ, सचिन शंकरना सोडून.
हो, सचिन शंकर डान्स स्कूलच्या वेळेला.
सोडून. हां.
आणि ते त्यांचं खूप सांगायचे, तर ते सांगून खूप ऐकायला मजा यायची. आणि ते जे वर्णन करायचे ना शाहीर अमर शाहीर शेख, त्यांचं जे वर्णन करायचे आणि त्यांचं जे एक अमर शाहीर शेखबद्दल त्यांची जी एक आस्था होती, जे एक प्रेम होतं, जे एक त्यांचं त्याच्यावरती एक एक श्रद्धा होती, ती श्रद्धा ऐकून असं इन्स्पिरेशन व्हायचं. <laughs>
ॲक्चुअली बाबा गुरु-शिष्य परंपरेला खूप मानत होते. म्हणजे सचिन शंकर त्यांचे खरे गुरु.
येस,
त्यांनी शेवटपर्यंत त्यांचं नाव घेतलं आणि ते मला नेहमी म्हणायचे, शूटिंग सुरू करताना मी कॅमेराच्या समोर डोळे बंद करून त्यांच्या पायांना आठवण करायचो.
करेक्ट करेक्ट.
ते त्यांची पद्धत होती अ, गुरुभक्तीची. आणि अ, त्यांचं कसं झालं, ते शाहीर अमर शेखांचं एकदा त्यांनी म्हणजे एकत्र दोघांचा कार्यक्रम होता आणि ज्यावेळेला त्या पहाडी आवाजाने त्यांनी शाहीर अमर शेखांनी सुरुवात केली तेव्हा त्यावेळेला त्यांचा टर्निंग पॉईंट झाला. त्यांनी सचिनदांना सोडून शाहिरांना, त्यामुळे त्यांचं शाहिरीचं पण एक बऱ्यापैकी आहे, पण फिल्मसाठी पण त्यांचं
पण ते अति अतिशय प्रोड्युसर फ्रेंडली कोरिओग्राफर होते. म्हणजे प्रोड्युसरला सांग मी सांगितलं दादा हे गाणं आपल्याला दोन दिवसात संपवायचं आहे, काय करू, मग ते संपवायचे दोन दिवसात, कसंही करून ते संपवायचे. असं त्यांचं एक प्रोड्युसर फ्रेंडली नेचर असल्यामुळे ना ते मराठी इंडस्ट्रीमध्ये तर खूप पॉप्युलर होते. म्हणजे त्यांची तारका मिळत नव्हत्या त्यांच्या. म्हणजे आपल्याला गाणी करायची असतील, सुबलदा हवे असतील तर सगळ्यात आधी तारका सुबलदांच्या घ्याव्या लागायच्या, मग आर्टिस्टच्या तारका आहेत का नाही बघायचं, असं होतं.
<laughs>
पण सुबलदा, आणखीन एक मला गंमत आठवते सुबलदांची, म्हणजे माझी आणि त्यांची गंमत, का त्यांना ना डोळे आले होते ह्या सोर आईज, आणि ते माझं शूटिंग चाललं होतं जीवलगाचं, आणि जीवलगामध्ये एक गाणं होतं, ते नवीन हिरोईन होती, नवीन हिरो होता, आणि ते हिरो हिरोईनवरती ते गाणं इंडोर गाणं होतं, रात्रीचं गाणं होतं, आणि त्याच्या रात्रीत मला संपवायचं होतं.
अच्छा.
तर सुबलदाना मी सांगितलं, सुबलदाना म्हणलं की अरे महेश मला ते डोळे आलेत. म्हणलं अरे बापरे, ह्यांना डोळे आलेत, मग आता कसं करायचं? तर मी, कारण मी ना फार कॉन्शियस या बाबतीत, कारण डोळे हे फार कॉ कॉन्टेजियस आहे आणि कोणालाही होऊ शकतो, म्हणून मी सगळ्यांना सांगितलं सेटवरती का सुबलदाला एक सेपरेट रूम बसायला जागा द्या, सुबलदा येणार, सुबलदाच गाणं करणार.
हां, पण कॉन्टॅक्ट.
सुबलदा आले, गॉगल बिगल लावून बसले, पण ते गाणं सुरू झालं त्यांचं तुला माहिती आहे ना कसे सुबलदा होते ते, असे अरे असं पाहिजे राजा असे करून ते उठले आणि कॅमेरा घेतला हातात, डोळ्याला लावला कॅमेरा. मी म्हटलं सूर्यकांतला, सूर्यकांत आता तू कॅमेरा डोळ्याला लावू नको.
अरे सूर्यकांत लवंदे.
सूर्यकांतला म्हणते कॅमेराला डोळा तू लावायचा नाही आता, आता सुबलदालाच घेऊन दे, कारण ते होणार ना लगेच.
अच्छा. होणार.
अशी गंमत. सुबल, पण तरीसुद्धा सुबलदालाच मी मी इमॅजिन का मी इतका शिवशिवाट्या माणूस आहे का जर कोणाला सेटवरती डोळे आले दिसलं तर मी त्याला पहिला बाहेर काढायचा. पण सुबलदाना डोळे आले कळल्यानंतर मी त्यांना बोलावलं, मी सांगितलं नाही दादा तुम्हीच पाहिजे, कारण मला गाणं तुमच्याशिवाय करणार दुसऱ्याकडून करूनच घ्यायचं नाही आहे. आणि त्यांचं गाणं फार सुंदर केलं आहे. ते गाणं आहे ना, ते पियानोवरती गाणं आहे, ती मुलगी पियानोवरती गाते, जीवलगा राज सा काय साधही ऐकना.
कना
आणि त्या गाण्यात म्हणजे इंटरल्यूडमध्ये, त्या गाण्याच्या इंटरल्यूड म्युझिकमध्ये ॲक्शन होती, म्हणजे तो हिरो येतोय आणि त्याला ते गुंड अडवतात, तर ती ॲक्शन पण दादानी, म्हणजे माझा फाईट मास्टर पण होता, पण दादानी ते बीटवरती ते बरोबर बसवून दिले मला.
होता.
सुपर दादा वॉज ग्रेट. सुबल सरकारना hats off, really we miss him.
वाह! <laughs> अरे that's great.
Subalda, we miss you a lot. Yes, <laughs> I wish Subalda was here today in today's time.
<laughs>
आजच्या या डिजिटल जमान्यामध्ये सुबलदा असायला पाहिजे होते, कारण सुबलदा सुद्धा फार एकदम सॅवी होते, त्यांना करेक्ट प्रोग्रेस माहिती होता. त्यांनी माझा धडाकेबाज हा सिनेमास्कोप चित्रपट होता, तर त्यांचा त्यांचा पण तो पहिला होता, कारण त्यांनी आधी सिनेमास्कोप कुठचा चित्रपट केला नव्हता. पण ते सिनेमास्कोपचं फ्रेमिंग आणि हे ते त्यांनी इतकं आत्मसात केलं लगेच, आणि इतके सुंदर मला त्यांनी गाणी पिक्चराईज करून दिली.
अच्छा. हां.
त्याच्यामध्ये जे जय जय हो शंभूदेवा ते जे गाणं आहे ते सुबलदानी, त्याला सुबलदानी पाच दिवस घेतले.
हां, हां, हां.
मी तेव्हा त्या सुबलदाना म्हटलं होतं, सुबलदा तुम्ही बिंदास घ्या तुमचा टाईम, पण मला हे गाणं फॅन्टॅस्टिक पाहिजे. आणि त्यांनी तो टाईम घेतला आणि टाईम घेऊन पाच दिवस ते गाणं आम्ही करत होतो. सुबलदा, मी म्हटलं मराठी पिक्चर पाच दिवस गाणं केलं आम्ही तसं.
गाणं.
आणि आज अ, बाबा इथे असते तर तेही तुमच्याबद्दल असंच म्हणाले असते की असे प्रोड्युसर मला मिळाले की चला एवढं करा.
<laughs> तर सुबलदाना एक सल्यूट आहे माझा आणि अख्ख्या इंडस्ट्रीचा त्यांना सल्यूट आहे.
आणि पुढे
सुबलदा, we love you, we miss you and will always love you forever.
Great, thank you so much.
Thank you. <laughs>
तर महेशदा, इतकं छान छान बोललात आणि एनर्जेटिक झालो आम्ही सगळेजण, तर thank you so much. आणि आठवणीतले सुबलदाच्या पूर्ण टीमकडून तुम्हाला thank you so much.
Thank you, thank you.